हो काय, हे बघा, ह्या दिवसात का नाही पावसाळा संपत आला की आंबाड्याची भाजी येत्या आणि खायला पण चवीला ह्या दिवसात चांगलं लागत्या. काय ह्या आंबाड्याच्या भाजीसने असणे ही अशी फुलं आली ती आणि हे बोंड आल्यात, ह्यालाच का नाही ह्या फुलामागं हे बी येत्यात, अशी बोंड येऊन का नाही आत ह्याचं बी असते ते. तुम्हाला एक दाखवतो, कवळच असणार आहे आता. हो काही अजून पांढरं बी आहे तेच, हे असं बी असते ते. आणि हे नंतर पिकलं की काळं बी होत्यात आणि मी परत आणि पुढच्या वर्षी हे लावायला येतं. या तांदळाची नाहीतर ज्वारीची कणी घालून आता आपण भाजी करूया. असं कुठली पण कणी घातली, शेंगदाणं घातलं की मस्त भाजी होत्या चवीला. ही तोडून आणलेली ताजी ताजीच भाजी करायची म्हणजे चवीला चांगली लागते. हे जी पानं पानं अशी निवडून घ्यायची हो काही. आणि ही बोंड असतात का नाही, ही बोंड पण असा शेंडा घ्यायचा ह्याचा. हे बघा, आपण काय करतोय, नुसतं भाजी भाजी घेतोय आणि ही बोंड बारीक बारीक टाकून देतोय, तर ही टाकून द्यायची नाही, ह्याच्यात तर खरी चव असते. हे बघा, एवढी भाजी मी निवडून घेतल्या. आता येळतीनं बारीक भाजी चिरून घ्यायची, लई पण बारीक करायची नाही, नाहीतर काला होतोय. आंबाड्याची भाजी शक्यतो चिरत नाही ती, अशीच पानं अखंड शिजवते ती. पण ती शिजल्यानंतर का नाही कसं तर मोठं मोठं वाटतंय, म्हणताना मी थोडीशी चिरून घ्यायला लागते. साधारण आंबट असत्या, त्यामुळं ह्या भाजीला शिजवून घ्यायला लागत्या. शिजवून घेतलं की तिचा तुराटपणा आणि आंबटपणा कमी होतोय, मग ती भाजी पिळून चवी असं म्हणजे चवीला लागते पिळून करायची. मी सगळी स्वच्छ धुवून घेतल्या, ती ह्याच्यात घालायची शिजत. तुम्हाला जेवढे आंबाड्याची भाजी करायची तेवढी तुम्ही करा, तुमच्या जी म्हणजे घरात किती माणसं आहेत, कोण खातंय कोण नाही, त्याप्रमाणे तुम्ही करा. आंबाड्याची भाजी शिजत घालताना का नाही त्याच्याबरोबर भिजवलेली हरभऱ्याची डाळ, शेंगदाणं, तांदळाची नाहीतर ज्वारीची कणी घालायची त्याच्याबरोबर शिजवताना, वरण अशी घालायची. तर ही मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती. आता ही चांगली भिजल्या किती एक 10 मिनिटं भिजवला तर चालतंय, का तर हे भाजीबरोबर आणि शिजत्या.
ही आंबाड्याची भाजी शिजत घालतानाच त्याच्याबरोबर हे सगळं टाकायचं शिजायला, त्याच्याबरोबर शिजतं या. आणि हे एक अर्धी वाटी मी शेंगदाणं घेतलं, हे पण ह्याच्यात टाकायचं. कधी पण तुम्ही आंबाड्याची भाजी करताना का नाही ज्वारीची कन्या घालायच्या, तांदळाच्या कन्या घालायच्या नाही. तांदळाच्या कन्या घातल्या की त्याचा भात तयार होतोय, असा किचकिच किच मोकळा होत नाही. आता कधी पण आमची पूर्वी आई आजी आंबाड्याची भाजी करायला का नाही ज्वारीच्याच कन्या घालायच्या. हे बघा असल्या कन्या घेतल्यात आपण, त्या कन्या करतो की नाही असल्या कन्या घ्यायच्या. डायरेक्ट भाजी शिजवताना हे कन्या टाकायच्या नाही, डाळ शेंगदाणं टाकलंय असं का तर ती भाजी धुताना आपण का नाही सगळ्या कन्या निघून जातात. म्हणून काय करायचं आता, हे पांढरं सुती कापड घ्यायचं आणि त्याच्यात हे कन्या बांधायच्या. जेवढ्या तुम्हाला कन्या घालायच्या तेवढ्या तुम्ही घाला, असं त्याचं गठळं बांधायचं. आता ही भाजी आपण शिजत घालतो नाही त्याच्यामध्ये हे गटळं ठेवायचं असं खाली आणि त्याच्यावर थोडीशी अशी भाजी घालायची, म्हणजे पसरत पण नाहीत कन्या आणि व्यवस्थित ह्याच्याबरोबर शिजते. आता ह्याच्यावर पाणी असं ओतायचं, एक तांब्या भरून पाणी ओतायचं, तांब्या दीड तांब्या, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजते. भाजी एक 10-15 मिनिटात शिजते, ह्याला काही वेळ लागत नाही शिजाय काय नाही. आणि त्याच्याबरोबर डाळ शेंगदाणं कणी पण व्यवस्थित शिजते. अलीकडं भाज्यांचं लई वेगवेगळं प्रकार आल्या ते, पण ही पूर्वीचे जुनी का नाही जुनी भाजी म्हणजे आंबाड्याची भाजी. मला तर कळत नाही आमची आजा आजी कवा ही केलं, हे त्याच्या आधीपासून ही भाजी आहे. ही गावाकडच्या लोकांची भाजी म्हणायची आंबाड्याची म्हणजे. हे बघा भाजी व्यवस्थित शिजा लागल्या, एक 10 मिनिटात ही भाजी शिजते. किती दिसत होते आता किती कमी झाली. कुठली पण पालेभाजी करताना का नाही देशी लसूणच घालायचा, त्या देशी लसूणला किती चव असते बघा. ही भाजी व्यवस्थित शिजल्या, आता उतरून ठेवायची. डाळ शेंगदाणं व्यवस्थित शिजले. आता हे पहिला गटळ काढून घ्यायचं. सगळी का नाही ह्या मोदक पात्राच्या चाळणीत घ्यायची, म्हणजे पाणी सगळं नितळून जाते. डाळ शेंगदाणं व्यवस्थित सगळं शिजले. पात्रात चाळण एका साईडला अशी वर करायची आणि थंड पाणी घालून का नाही सगळी भाजी धुवून घ्यायची, म्हणजे आंबटपणा पूर्ण निघून जातो. जरा गरम भाजी असते तवर धुवायची. ती भाजी धुताना तांदळीची कणी निघून जाते का नाही, म्हणून ती गटळं बांधून त्यात टाकायचं. आज थोडी थोडी भाजी घ्यायची आणि हाताने पिळायचं, म्हणजे सगळं पाणी पाक निघून जाते. हो काय, आणि सगळं पिळून घ्यायचं ना, असं मुटकं करून ठेवायचं गोल गोल गट्ट. भाजीत आपण कण्या घातल्या होत्या का नाही शिजत, आता व्यवस्थित कशा शिजल्या आता हे बघा, सगळं व्यवस्थित फोडून घ्यायचं असं. कण्या आता आपल्या शिजलेल्या का नाही ह्याच्यावर टाकायच्या. आता सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता व्यवस्थित कशी कणी मिक्स झाल्या बघा ह्यात. आणि नाहीतर काय होतंय, आपण असं वरनं टाकली शिजत कणी का नाही धुतोय आपण भाजी, त्याच्याबरोबर ती कणी निघून जाते, म्हणून गटळ बांधून ह्यात घालायची. आता कशी व्यवस्थित राहिल्या बघा. ह्याच्यात एक एक 4 मिरच्या बारीक हिरव्या करून टाकायच्या आणि लसूण बारीक करून घालायचा. म्हणजे जरा असं आंबूस भाजी असतेच किती पण धुतली तरी पण, मग जरा तिखट आंबूस असं खायला पण आपल्याला चवीला चांगलं लागतं, म्हणून हिरव्या मिरच्या जरा घाला. किती पण भाजी तुम्ही शिजवल्यावर धुवा, थोडी तर आंबटपणा राहतोय आणि तसं राहायलाच लागतं या. नाही आंबूस आहे म्हणून तुम्ही सारखं धुत बच्चेला तर ती भाजीची चव पूर्ण निघून जाते. तशी सारखी धुवायची नाही, एकदाच वरनं पाणी वतायचं आणि काढायचं. आता मोठी एक पळी तेल टाकलंय, एक चमचा जिरं टाकायचं, मोहरी टाकायची नाही भाजीला फोडणीला. लसूण बारीक करून एक गड्डा घातला आणि ही हिरव्या मिरच्या आहेत. भाजी आता ह्याच्यात टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं. चांगलं हे का नाही हलवून घ्यायचं ह्याच्यात असं. आमच्या घरात सगळ्यासनी भाजी आंबाड्याच्या आवडत्या, त्यामुळे मी बांधाला जर वर्षी का नाही जरा तर बी टोकतो याच, आणि ते नाही म्हटलं तर एक 7-8 महिने जात्या भाजी. आता व्यवस्थित झाल्या उतरून ठेवू. थोडी भाजी मी अशी ठेवल्या आणि थोड्या भाजीचे ह्याचं मुटकं करून घ्यायचं. हो काय असं. आजीनं आंबाड्याची भाजी केली की त्याचं मुटकं केलं की आम्हाला म्हणणार शेजाऱ्यांच्या घरात एक एक देऊन या जावा, कारण प्रत्येक घरात एक एक आजी आजोबा असायचंच ना, मग त्यासनी ही भाजी लई आवडायची. त्यामुळं अशी भाजी केली की आजी वाटायचंच काम करायची. बघा तुम्हाला पण आठवत असेल पूर्वीचं, आता काय देत नाही ते एकमेकाच्यात सोडा, पण पहिला पद्धत असायची द्यायची, भाजी आंबाड्याची केली की शेजाऱ्यासनी द्यायची. मुटकं केलं का नाही 2-3 दिवस हे खराब होत नाही, असंच राहत्यात. पहिला काय फ्रीज नव्हतं त्यामुळं का नाही 2-3 दिवस हे खराब व्हायचं नाही. आता फ्रीज आहे म्हटल्यावर 4-4 दिवस 5-5 दिवस ह्याला काय होत नाही फ्रीजला ठेवलं तर. आणि कधी तर जेवताना एक असं रोज नाही, 1-2 दिवस झालं की 1-2 मुटका काढून असंच खाल्लं तरी पण चालतंय.
जेवताना अशी भाकरी घ्यायची आणि त्याच्यावर असं दोन मुटकं घ्यायचं आणि खायचं भाकरी. कुठं पण आंबाड्याची भाजी भेटली का नाही घ्या आणि असं माझ्या पद्धतीनं तुम्ही करा. तशी केला की खाताना बघा तुम्हाला माझी बरोबर आठवण येणार आणि म्हणशीला खरंच आहे काकून सांगितल्याप्रमाणे केली, चवीला पण चांगली लागते.